रमजान ईदसाठी बाजार करून घरी परतत असताना दुचाकी व डंपरची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील दोन मुलांसह तिघांचा मृत्यू झाला, तर महिला गंभीर जखमी आहे. बुधवारी दुपारी साडेचारच्या सुमारास आष्टा ते इस्लामपूर मार्गावर हा अपघात घडला. अपघातानंतर डंपर चालकाने डंपर जागेवर सोडून पलायन केलं. आष्टाजवळ असलेल्या शिंदेमाळा येथील हॉटेल नंदनवन समोर दुचाकी व डंपरची समोरासमोर धडक झाली. या अपघातात अशफाक शब्बीर पटेल वयवर्ष एकोणचाळीस, मुलगा आशरफ अशफाक पटेल वयवर्ष बारा आणि असद अशफाक पटेल वयवर्ष दहा, सर्व राहणार कुंडलवाडी, तालुका वाळवा हे तिघे जागीच ठार झालेत. तर हसीना अशफाक पटेल वयवर्ष पस्तीस ही महिला गंभीर जखमी झाली आहे. पटेल कुटुंबीय रमजानचा सण सोमवारी असल्याने कपडे व सणासाठी बाजार खरेदी करण्यासाठी दुचाकीवरून एम एच बी डी अठ्ठावीस एकोणीस वरून आष्टा येथे गेले होते. साहित्य खरेदी करून सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास गावी परतत असताना इस्लामपूरहून सांगलीकडे खडी भरून निघालेल्या डंपरने एम एच दहा डी टी शून्य चार आठ अडुसष्ट याने धडक दिली. धडक इतकी तीव्र होती की दुचाकी चालकाच्या समोरील बाजूस चाकाखाली सापडली. या अपघातात पित्यासह दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला. अपघातात मृत झालेली मुलं आशरफ हा सातवीत तर असद पाचवीच्या वर्गात शिकत होता. रमजान या पवित्र सणाच्या कालावधीतच तिघांचा मृत्यू झाल्याने कुंडलवाडीत हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान अपघातानंतर लोकांची गर्दी जमली. जमाव अंगावर येत असल्याचं लक्षात येताच चालकाने डंपर जागेवर सोडून पलायन केलं. दुर्घटनेची माहिती मिळताच आष्टा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून जखमी महिलेला उपचारासाठी तात्काळ इस्लामपूरच्या रुग्णालयात पाठवण्यात आलं असून महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. पटेल कुटुंबियांनी रमजान महिन्याचे रोजे केले होते. रमजान ईद सोमवारी साजरी होणार असून याची तयारी करण्यासाठी सहकुटुंब पटेल आष्टा येथे बाजारासाठी गेले होते. एकाच वाहनावरून दोन मुलं व पत्नी यांना घेऊन त्यांनी बाजारही केला. ईदची खीर करण्यासाठी लागणारा सुकामेवा, शेवया व अन्य साहित्य खरेदी करून मुलांना कपडेही खरेदी केली होती. मात्र घरी पोहोचण्यापूर्वीच त्यांच्यावर काळाने घाला घातला. यामुळे सर्वच गावकरी हळहळ व्यक्त करतायत.